jalgaon हादरलं. एरंडोलमध्ये हृदयद्रावक घटना. तारेच्या कुंपणात सोडलेल्या विजेच्या धक्क्यानं एकाच कुटुंबातील पाच जणांचा मृत्यू, शेतमालकास अटक. erandol तालुक्यातील वरखेडी गावात एक अत्यंत हृदयद्रावक घटना घडली आहे. शेतात वन्यजीवांपासून पिकांचं संरक्षण करण्यासाठी लावलेल्या तारेच्या कुंपणाला विजेचा प्रवाह दिल्यानं त्याचाच धक्का लागून एकाच कुटुंबातील पाच जणांचा जागीच मृत्यू झाल्याची खळबळजनक घटना आज सकाळी उघडकीस आली. या घटनेनं संपूर्ण जिल्ह्यावर शोककळा पसरली आहे. मिळालेल्या माहितीनुसार वरखेडी येथील एका शेतकऱ्यानं आपल्या शेतामध्ये वन्य प्राण्यांपासून पिकांचं संरक्षण करण्यासाठी शेताभोवती तारेचं कुंपण घालून त्यात वीज प्रवाह सोडला होता. या वीज प्रवाहाची कल्पना नसल्यानं सकाळी मजुरीसाठी आलेल्या मध्य प्रदेशातील एकाच कुटुंबातील पाच व्यक्तींना त्या तारेचा धक्का लागला आणि त्यांचा जागीच मृत्यू झाला. मृत्यू झालेल्यांमध्ये मजुरासह त्याची पत्नी, त्याची दोन लहान मुलं आणि एका वृद्धेचा समावेश आहे. या घटनेत एक दीड वर्षीय मुलगी बचावली असून एकाच कुटुंबातील पाच जणांचा अशा प्रकारे दुर्दैवी अंत झाल्यानं परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. घटनेप्रकरणी शेतमालक बंडू युवराज पाटील, वय वर्ष चौसष्ट, राहणार वरखेडी, तालुका erandol यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यास अटक करण्यात आली आहे. ही भीषण दुर्घटना गावासाठी अत्यंत दुःखद ठरली आहे. मृतांच्या कुटुंबियांना आधार देण्यासाठी संपूर्ण गाव एकवटलं आहे. गावात सध्या दुःखमय वातावरण असून प्रत्येकाच्या डोळ्यात अश्रू आहे.
आज सकाळी erandol पोलीस स्टेशनला इन्फॉर्मेशन मिळालं की वारखेडी गावाजवळ एका शेतात शेतामध्ये पाच माणसाचं मृत्यू बॉडी सापडलेलं आहे असं फोन आलं होतं. मग त्या जागावर आपलं पोलीस स्टेशनचं टीम तिथं गेल्यानंतर पूर्ण तपासणी केलं. तपासणी केल्यानंतर तिथं वायर्स काढलेलं वायर्स दिसणं दिसून आलेलं आहे. मग त्याच्या अनुषंगाने जे संबंधित ओनरला पोलीस स्टेशनला चौकशीसाठी आणलं होतं आणि त्या चौकशीमध्ये त्यांनी असं सांगण्यात आलं की म्हणजे त्यांनी जे जनावरापासून म्हणजे शेताने वाचवण्यासाठी काही वायर्स लावल्या होत्या आणि त्या वायर्सला काल रात्री त्यांनी वीज सोडल्या होत्या. मग आपला अंदाज असा आहे की ते वीज लावून विजेचा ज धक्का लागून ही पाच लोकांचा मयत झालेला आहे असा अंदाज आहे. ही सर्व लोक पाचही लोक राहणारे मध्य प्रदेशचे आहे, इथं काम करायला आले होते.
सर, एकाच कुटुंबातील आहे का अशी काही माहिती मिळते का?
एकाच कुटुंबातले लोक आहे. एक साधारणतः साठ वर्षाचा महिला आहे, दोन लोक म्हणजे एक पुरुष आणि एक महिला, वयोगट अंदाजा तीस आणि एक मुलं आणि एक मुलगी अंदाजा दहा ते पंधरा वर्ष.
शेतात काम करत असताना.
ते शेताचं काम करणार आहे, ते शेतात नाही आहे, दुसऱ्या गावाच्या शेतामध्ये काम करत होते.
जो विद्युत प्रवाह करणारा जो शेतमालक होता त्याला काही या संदर्भात काही ताब्यात वगैरे घेण्यात आलं?
त्यांना ताब्यात घेतलेलं आहे, पोलीस स्टेशन पोलीस स्टेशनमध्ये आहे. त्यांना आम्ही सदोष मनुष्यबळाचा गुन्हा दाखल करणार आहे आणि त्या गुन्ह्यामध्ये त्यांना अटक देखील करणार आहे.
Loknayak news.